नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसाच्या 7 कलमी कृती आराखड्याची अंमलबजावणी न करणाऱ्या कल्याण आरटीओची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आमदार कुमार आयलानी. पिण्याच्या पाण्याचा अभाव, अस्ताव्यस्त भंगार, कचऱ्याचा ढीग, बसण्याची गैरसोय, चौकशी खिडकी गायब, नागरिकांकडून इकडे तिकडे मारावे लागणाऱ्या चकरा, उद्धट उत्तरे, अधिकारी कर्मचारी यांच्याकडून अपमानास्पद कृती, वागणूक, सौजन्याचा अभाव आदी विविध प्रकार दररोज घडणाऱ्या कल्याण उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अर्थात कल्याण आरटीओंना मुख्यमंत्री 100 दिवस 7 कलमी कृती आराखड्याचे वावडे आहे की काय, की यांना यात सूट देण्यात आली आहे, असा प्रश्न निर्माण होत आहे. तर लोकांना त्रास होत असेल, त्यांना सोयीसुविधा मिळत नसतील तर मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करतो, असे आमदार कुमार आयलानी यांनी सांगितले. क्षेत्रीय कार्यालयासाठी 100 दिवसांचा कृती आराखडा या विषयावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना दृक परिषदेद्वारे 7 कलमी कृती आराखड्याबाबत निर्देश दिले होते. मात्र याचे कुठेही पालन अथवा अंमलबजावणी कल्याण आरटीओ कार्यालयात दिसून येत नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या कार्यालयाकडून शासनाला लाखो कोटींचा महसूल मिळतो, पण ज्या नागरिकांच्या खिशातून वसूल केलं जातं त्यांच्या सोयीसुविधांचे काय? कल्याण कार्यालयात कुठेही साधे पिण्याच्या पाण्याची सोय नाही. नानजीभाई ठक्कर ट्रस्टने लावलेले नळ केव्हाच कोरडे पडले आहेत. त्याच्या लाद्या तुटलेल्या, फुटलेल्या आहेत. लर्निंग विभागात केवळ एक छोटी बाटली ठेवलेली आहे, परंतु बाहेर लाईनमध्ये उभा असलेला व्यक्ती आतमध्ये पाणी पिण्यासाठी कसा जाणार? या कार्यालयात दररोज शेकडो नागरिक आपल्या वाहनांच्या विविध कामासाठी संपूर्ण परिसरातून येत असतात. त्यांना माहिती देण्यासाठी किंवा चौकशी करण्यासाठी चौकशी खिडकी नाही. हे काम आवक जावक खिडकीकडे सोपवलं आहे. शिवाय त्यांच्याकडे इतर कामे दिल्याने तेही या खिडकीत कधी येतात हे त्यांनाच माहिती. या ठिकाणी एकूण 20-25 खिडक्या आहेत, त्यामुळे लोकांना इकडून तिकडे चकरा माराव्या लागतात. इतके झाल्यावरही काही कर्मचारी केवळ मोबाईल, व्हॉट्सअपवर बिझी असल्याने लोकांना मात्र ताटकळत उभं राहावं लागतं. लाईनमध्ये उभे राहून हे नागरिक आतमध्ये गेल्यावर अधिकारी कर्मचारी ओळखपत्रे पाहून झाल्यावर अपमानास्पद टाकून देतात. नवीन गाड्या पासिंगसाठी नांदिवली येथे गेल्यावर तेथे साहेबांचा पत्ताच नसतो. त्यामुळे वेळ, पैसा खर्च होऊनही काम होत नाही. पूर्वी अगोदर काम नंतर दाम असं होतं, परंतु आता अगोदर दाम देऊनही काम वेळेवर होईल व व्यवस्थित होईल याची गॅरंटी अजिबात नसते. एकूणच येथील कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांवर वरिष्ठ अधिकाऱ्यांचा कंट्रोल, दबदबा दिसून येत नाही. त्यामुळे या विरोधात तक्रार करणार असल्याचे आमदार आयलानी यांनी सांगितले. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
सर्वे करके.